नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कम्माल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र इकडे भुवनेश्वरी चारुहासशी बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते चारुहासला, मी तुमच्याशी कोणत्या कारणासाठी लग्न करते अधिपतीला अजिबातच कळलं नाही पाहिजे. जर काही अधिपतीला कळलं तर ते अक्षराला परत कधी कधीच आणणार नाही, सुनबाईसनी घरला आणणार नाही. इकडे चारुहास पण बोलता, तू जसं सांगेल मी तसं करायला तयार आहे, पण काही पण एक हो, अक्षरा घरी परत आली पाहिजे. आता मात्र इकडे भुवनेश्वरी बोलते, हो ठीक आहे, सुनबाई घरला परत येतील, पण तुम्हासनी आमच्याशी लग्न करावं लागेल. इकडे चारुहास पण बोलता, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण अक्षरा परत आली पाहिजे. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता अक्षरा भेटायला आलेली राहते ओंकार आणि शिवानीला. घडलेला सगळा प्रकार सांगते की काल मला बाबा भेटायला आले होते, ते म्हणता मी एक मोठा निर्णय घेणार आहे भुवनेश्वरीच्या विरोधामध्ये. त्यांचा कोणता निर्णय त्याच्याने मला प्रचंड टेन्शन आले, कारण की भुवनेश्वरी मॅडम खूप कारस्थानी आहे आणि बाबा भोळे, ते काय करून बसतील त्याच्यामध्ये भुवनेश्वरी मॅडम त्यांना परत अडकवतील. आता मात्र इकडे ओंकार शिवानी अक्षराला समजत म्हणू लागत असता की बाबा एकदम चांगला निर्णय घेतील, बाबा शिकलेले सवरलेले, ते काही त्या भुवनेश्वरीसारखे अडाणी नाही, ते एकदम चांगला निर्णय घेतील, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका. आता इकडे चारुहास आणि भुवनेश्वरी अधिपतीला भेटायला येतात. आता चारुहास म्हणता की तू अक्षराला जाऊन परत घेऊन ये, आमच्या आणि भुवनेश्वरीमध्ये एक सौदा झालाय. आता अधिपती बोलतो, कोणता सौदा, नेमकं काय झाले बरं तुमच्यामध्ये? आता चारुहास सगळा घडलेला प्रकार सांगता, मी भुवनेश्वरीशी लग्न करायला तयार झालोय, जर का अक्षरा परत घरी आली तरच. हे ऐकून भुवनेश्वरीला एकदम धक्का लागतो. भुवनेश्वरी म्हणते, मी तुम्हाला बोललो ते असं तुम्ही बोलायचं नाही, तरी तुम्ही असं बोलला. हे ऐकून अधिपतीला एकदम शॉक लागतो. अधिपती म्हणतो, आईसाहेब हे काय बोलताय बरं तुम्ही, हे सगळं काय चालू आहे बरं, काय बोलताय हे? तर आता भुवनेश्वरी पण बोलते, सुनबाई परत या घरामध्ये आली पाहिजे मला असंच वाटतंय अधिपती, म्हणून मी बोललो होती त्यांना सुनबाईंना पण आम्ही परत घरी घेऊन येऊ. आता इकडे अधिपती बोलतो, तुम्हाला हे लग्न करायची अजिबातच गरज नाही, जर का अक्षरा या घरामध्ये परत आली पाहिजे याच्यासाठी तुम्ही लग्न करताय, तुम्हाला हे लग्न करायची अजिबातच गरज नाहीये. मी मास्तरीनबाईंना अजिबातच या घरामध्ये परत आणणार नाही. जर का तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मर्जीने लग्न करायचं असेल तरच लग्न करा, नाही ते लग्न करायची काही पण एक गरज नाही. हे ऐकून भुवनेश्वरीला तर प्रचंड शॉक लागतो. भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच एकदम सरकते, तिला काय बोलावं काही नाही, काही एक सुचत नसतं. आता मात्र इकडे चारुहास पण बोलता, प्लीज तू अक्षराला जाऊन परत घरी घेऊन ये. आता अधिपती अक्षराला जाऊन परत घरी आणेल का नाही आणि मालिकेत नेमकं पुढे काय ट्विस्ट होईल, आता भुवनेश्वरी चारुहास बरोबर पुढे काय करेल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेट जर का सर्वात आधी समजून घ्यायचे असतील ना तर आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.